मंत्री Girish Mahajan आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये वादावादी झाली आहे. कोण एकनाथ खडसे असा सवाल गिरीश महाजनांनी विचारला. महाजन एक सुसंस्कृत आणि जगविख्यात माणूस असं एकनाथ खडसे म्हणाले. या दोघांमध्ये पुन्हा एकदा शाब्दिक चकमक आपल्याला पाहायला मिळते.
कोण?
माजी मंत्री राहिलेले आहेत, विद्यमान आमदार आहेत, आपले विरोधी आहेत, राजकीय आपलं वैमनस्य आहे त्यांच्यासोबत.
नाही नाही, माझं कुठे वैमनस्य, माझं वैमनस्य कोणासोबतच नाही आहे.
प्राध्यापक डॉक्टर L. A. Patil यांनी मला आता नुकतंच तुम्ही यायच्या आधी एक मिनिट हे पुस्तक भेट दिलं, सुसंस्कृत व्यक्तिमत्व. Girish Mahajan एक अत्यंत महान व्यक्तिमत्व आहे, सुसंस्कृत आहे, जगदविख्यात आहे आणि मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे मला फारसे लोक महाराष्ट्रामध्ये ओळखत नाही. स्वाभाविकता त्यांनी हे म्हटलं असेल आणि त्यामुळे अशा महान व्यक्ती ज्यावेळेस बोलतात, जे समर्था घरचे असतात, तर त्यांच्या बोलण्याला फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही.